मराठवाड्यात पाण्याची कमतरता भासते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचबरोबर तिथल्या शेतकऱ्यांना दुष्काळाचे चटके बसतात हेही आपल्याला माहिती आहे. मात्र अशातही मनामध्ये जिद्द असेल तर सर्व शक्य आहे हेच लातुरातल्या एका शेतकऱ्यानं दाखवून दिलंय. अहमदपूर तालुक्यातील हडोळतीचे केदारलिंग हेंगणे यांनी शेतामध्ये बोरवेल घेऊन यशस्वी हळद शेती केली आहे. तर 4 एकर हळद पिकातून दुष्काळी स्थितीमध्ये 10,50,000 रुपयांचं उत्पादन त्यांनी घेतलंय. पाहूयात त्यांची ही यशोगाथा.
मराठवाड्यातल्या शेतकऱ्यानं केली शाश्वत शेती. पाण्याची काटकसर करत यशस्वी हळद शेती. हळदीतून मिळतोय भरघोस नफा. 1973 मध्ये पदवीचं शिक्षण घेतल्यानंतर नोकरीच्या मागे न धावता केदारलिंग हेंगणे यांनी 30 वर्ष लाकडी मशीनचा व्यवसाय केला. त्यानंतर 2011 मध्ये त्यांनी 12 एकर शेती घेतली आणि शाश्वत पाणी उपलब्ध करण्यासाठी शेतात 4 बोअरवेल घेतले. काटकसरीनं त्या पाण्याचा वापर करून त्यांनी आज आपली शेती फुलवली आहे. पारंपरिक पिकातून फारसं उत्पन्न मिळत नसल्यानं त्यांनी आपला मोर्चा हळदीकडे वळवला. आज त्यांना या पिकातून चांगलं उत्पन्न मिळतंय.
जे आहे ते 2 एकर हळदीचं पीक घेतलं, मला त्या पिकामध्ये भरपूर उत्पन्न झालं. म्हणून यावर्षी मी जे आहे ते हळदीचं पीक वाढवावं या विचाराने यावर्षी 4 एकर हळदीचं पीक जे आहे ते घेतलेलं आहे.
हळद शेतीसाठी हेंगणे यांनी जमिनीची चांगली मशागत करून घेतली. 4 एकर क्षेत्रात ट्रॅक्टरच्या साहाय्यानं नांगरणी केली. त्यानंतर रोटावेटर केलं. 4 फुटाचं अंतर सोडून सरी पाडल्या. 10 ट्रॅक्टर शेणखत, सूक्ष्म अन्नद्रव्य यांचा वापर केला. 6 इंचाच्या अंतरावर लागवड केली. पिकांच्या वाढीनुसार दर 10 दिवसाला खतांचा डोस दिला. गरजेनुसार खुरपणी, तण काढली गेली.
सुरुवातीला जे आहे ते जमिनीची भरपूर मशागत केली, त्यामध्ये जे आहे ते 10 ट्रॅक्टर शेणखत टाकला आणि रोटर करून सनी ते शेणखत मिश्रित केलं. मिश्रित करून ट्रॅक्टरने जे आहे ते 4 फुटाची सरी घेतली. 4 फुटाच्या सरीवर जे आहे ते बेड पद्धतीचं जे आहे ते 6-6 इंचावर हळदीची लावण केली.
अहमदपूर तालुका हा कमी पावसाचं क्षेत्र असलेला भूभाग आहे. त्यामुळे हेंगणे यांनी उपलब्ध पाण्याचा योग्य वापर केला. हेंगणे यांनी मेहनतीनं जोपासलेल्या या हळदीतून आज त्यांना भरघोस उत्पन्न मिळतंय. 150 क्विंटल हळद उत्पादनाची अपेक्षा आहे. 7,000 रुपयांच्या भावानं 10,50,000च्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. 3.5 लाखांचा खर्च आलाय. 7 लाख निव्वळ नफ्याची अपेक्षा आहे.
माझा अंदाज आहे की यावर्षी माझी शिजून 150 क्विंटल हळद होईल. 3.5 लाख रुपये खर्च गेल्यानंतर मला निव्वळ 4 एकरमध्ये 7 लाख रुपयाचं उत्पन्न होण्याची अपेक्षा आहे.
केदारलिंग यांना पत्नी शिवाबाई आणि मुलगा विश्वनाथ यांची मोठी मदत होते.
त्याच्या मागं राहते गड्याला औषध पाणी खात बी भरून सगळं बरोबर व्यवस्थित द्यायला लावते.
एखाद्या वेळेस जर नसले मालक, मुलगा नसला तर.
आमच्या इथं दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळे आम्ही पाण्याचं नियोजन करून आम्ही बहुपीक पद्धतीमध्ये पिकं घेतो. त्यामध्ये नवीन नवीन हळद, आलू किंवा इतर मिश्र पिके घेऊन आम्ही उत्पन्न कसं वाढवता येईल ह्या परीने प्रयत्न करून आम्ही नवीन नवीन पिकं आलटून पलटून घेतो. जरी समजा निसर्गाने एखाद्या पिकावर जरी काही अटॅक आला किंवा रोगाचा प्रादुर्भाव झाला तर ते पीक गेलं तर दुसऱ्या पिकात आपलं नुकसान निघावं किंवा आपला फायदा व्हावा या पद्धतीने आम्ही याचं नियोजन करून आम्ही बहुपीक पद्धत घेतो.
दुष्काळाच्या झळा बसत असताना शाश्वत पाणी उपलब्ध करून जिद्दीनं केदारलिंग हेंगणे यांनी हळद पिकातून लाखो रुपयांचा नफा मिळवलाय. Deepak Kshirsagar, Saam TV, Latur.